नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज मी तुमच्यासाठी स्वामींचा तो विशेष संदेश घेऊन आली आहे, जो ऐकल्यावर तुमच्या जीवनातील प्रत्येक भीती, प्रत्येक चिंता कायमची दूर होईल. आपल्या लाडक्या स्वामींनी भक्तांना दिलेले ते अंतिम आणि एकमेव आश्वासन आठवा. ते फक्त एक वाक्य नाही, ते आपल्यासाठी जीवनाचे सार आहे. स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी उभा. किती मोठा आधार आहे या शब्दांमध्ये. ज्या क्षणाला आपल्याला वाटते की आता काहीच शक्य नाही, त्याच क्षणाला स्वामींची ही कृपा आपल्याला तारून नेते. तुम्ही म्हणाल, संकटे तर येतच राहतात हो, कारण जीवन हे प्रारब्धावर चालते. पण स्वामींवर विश्वास ठेवा. ते म्हणतात, जे होणार आहे ते योग्य वेळी आणि योग्य प्रकारेच होईल. आपले काम फक्त दोनच आहेत. एक, श्री स्वामी समर्थ या नामस्मरणाचा आधार घेत राहणं आणि दुसरं, आपल्या चांगल्या कर्मांवर विश्वास ठेवणं. कारण जिथे तुमचा आत्मविश्वास डगमगतो, तिथे तुमचा तारक मंत्र म्हणजेच अशक्य ही शक्य करतील स्वामी हा काम करतो. स्वामी कधीच त्यांच्या भक्ताला एकटे सोडत नाहीत. आजच हा संदेश आत्मसात करा. चिंता सोडून फक्त स्वामींवर निष्ठा ठेवा. लक्षात ठेवा, जिथे तुमची बुद्धी थांबते तिथूनच तुमच्यासाठी स्वामींच्या कृपेचे दरवाजे उघडायला सुरुवात होते. तुम्ही फक्त प्रामाणिक राहा, बाकी सर्व काही स्वामी बघून घेतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
स्वामी शक्ती ज्याच्या पाठी, वेदनेच्या सुटती गाठी.